चाय बाई जरा गोड झाली ना, सॉरी.
चलता काय नाही.
चाय पी तर किचन मध्ये काय बघतो?
नाही बघते किचन कुठल्या दिशे का, कुठल्या तत्व का, आता बघते जरा. किचन आग्नेय आहे ना, दक्षिण म्हणजे तुमचं आग्नेय तत्व आणि पूर्व म्हणजे वायू.
हा, होय होय.
वायू म्हणजे काय? वारो.
हम्म,
वारो आणि अग्नी एक झाल्यावर काय होतं? भडकता.
हम्म.
म्हणून वायू तत्व आणि अग्नितत्वाच्या मधली जी दिशा त्याका आग्नेय म्हणतात आणि थंय किचन व्हावं. ता बघत होतंय आग्नेय कोपऱ्यात किचन हा काय तुमचं?
जबरदस्त, ह्या बरोबर आहे ना?
हा या बरोबर. चला आता तुका ना हॉलचा सांगतोय, हॉल काय वय तो.
हम्म. होय होय, चल चल. यो आमचं हॉल.
अच्छा,
होय, मम्मी इली हा. होय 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 होय.
हा येत असता ना गावात मध्ये मध्ये. हॉल बरोबर आहे तुमचं तसं.
हा हा
घराच्या ब्रह्मस्थानीचा, घराचा मधलो भाग म्हणजे ब्रह्मस्थान आणि हॉल हा तुमचं म्हणजे बरोबर आहे.
हा.
हॉल ब्रह्मस्थानाकच होय तुमचं, तर वास्तूनुसार बरोबर आहे.
हम्म, हम्म. आणि अ,
झोपायची दिशा, झोपायचं मेन म्हणजे झोपूक तुम्हाला एक दक्षिणेक बरे असता बेडरूम आणि नैऋत्याक घराक आजोबा आजी असतात, वयस्कर माणसं, त्यांका नैऋत्यक बरा आणि पश्चिमेक, तिन्ही ठिकाणी.
झोपायचं मेन आहे ना? हा. हम्म, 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 हम्म.
म्हणजे इथे तुम्ही या बेडरूममध्ये पण झोपू शकतात आणि नैऋत्यक आजी आजोबा आणि पश्चिमेक तू झोपू शकतास कधी इलाज तर.
हा हा. होय, ठीक आहे, तू फिरत असतंय ना?
होय तर म्हणूनच चांगलं आहे, बाहेर असं गेलंस तर पश्चिमेक तू झोपू शकता, तुझ्या इच्छा सगळे पूर्ण होतील पश्चिमेक.
हो. होय. देव बरे करू.